इन्हें जनता ऐसी करारी हार देगी कि दुनिया देखती रह जाएगी.
आपकी क्रेडिबिलिटी गई, खत्म हो गई है. कोई आपकी बात सुनता ही नहीं है क्योंकि आप उनके हो.
नरेंद्र मोदी की राहुल गांधी, शरद पवार की देवेंद्र फडणवीस, गल्ली ते दिल्ली कोणाची हवा, समजून घ्या एक्झिट पोलचे गणित. यासाठी पहा फक्त letsupp Marathi. म्हणजे उद्धव ठाकरे गटाचं मला वाटतं सगळ्यात यंदाचं वैशिष्ट्य आहे, भाजपला वगळून पहिल्यांदा एकवीसशे नव्वद नंतर भाजपला सोडून पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक उद्धव ठाकरे अं, इतर पक्षांसोबत लढलेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांना जवळपास नऊ जागा एक्झिट पोलमध्ये सी वोट दिसून येत आहे आणि त्यातला त्यांना जो मोठा गेला आहे तो मराठवाड्यामध्ये होताना दिसून येत आहे. की मराठवाड्यामध्ये परभणीची जागा असेल किंवा छत्रपती संभाजीनगरची जागा असेल, या जागांवर हिंगोलीची जागा असेल, धाराशिवची जागा असेल, अशा चार जागांवरती उद्धव ठाकरे बाजी मारू शकतात. मराठवाड्यामध्ये चित्र प्रवीण तुम्ही कसं पाहता?
सर, सर्वप्रथम जे आता ठाकरेंसाठी जे नऊ जागा दाखवले जात आहेत रिपोर्टनुसार, त्यामध्ये जर आपण धाराशिवची जागा बघितली तर पहिल्यापासूनच त्या ठिकाणी ओमराजे निंबाळकर जे सध्या स्टँडिंग खासदार आहेत त्यांच्या बाबत एक सकारात्मक वातावरण होतं. त्या ठिकाणी जे त्यांच्या विरोधी प्रतिस्पर्धी होते अर्चना पाटील यांच्यासाठी खुद्द अजित पवार यांनी देखील तिथं मोठा जोर लावला. राणा जगजितसिंह पाटलांचं त्यांचं काम आहे, मात्र एक खासदार म्हणून जे ओमराजेंचं काम होतं किंवा सर्वसामान्यांशी जोडलेली नाळ जी म्हणतो आपण ती त्या ठिकाणी त्यांना एक सर्वात महत्वाची भेट नाही का, एक बेनिफिट आपण म्हणू शकतो. ओमराजेंसाठी जे आपण तिथं सकारात्मक म्हणजे की सर्वसामान्यांना उपलब्ध असणारे खासदार, नेहमी ते लोकांचे कनेक्ट असलेले खासदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. तसं राणा जगजितसिंह पाटलांचं तिथं वर्चस्व आहे पद्मसिंह पाटलांपासून, मात्र त्या तुलनेत अर्चना पाटलांकडून कितपत ते सार्थ होईल यावरती सशंक होते. त्यामुळे कुठेतरी तिथं धाराशिव मधली जी जागा बघितली तर ओमराजेंसाठी एक फायदेशीर होती. दुसरी गोष्ट म्हणजे की शिवसेनेत ज्यावेळेस पक्ष फूट झाली गेली त्यानंतर जे एक एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही, त्यामुळे त्यांच्याकडून एक कुठेतरी एक सहानुभूतीची देखील लाट होती. त्यामुळे धाराशिवमध्ये जी एक आपण म्हणतो आता सर्वेनुसार तर मशाल पेटू शकते असं सध्या तरी तिथं एक अंदाज दिसून येतोय. त्याच तुलनेत आपण संभाजीनगरची जरी विचार केला तर त्या ठिकाणी पहिल्यापासून शिवसेनेचा एक एक वर्चस्व होतं. खैरेंनी आता खैरेंनी त्यांच्यासाठी देखील एक चांगल्या प्रकारे तिथं सकारात्मक वातावरण होतं. त्यामुळे असं आपण म्हणू शकतो की एक सहानुभूतीची लाट किंवा ठाकरेंसोबत राहिलेले एकनिष्ठांच्या बाजूने शिवसैनिक खरे अर्थाने उतरले, त्या दृष्टिकोनातूनच मशाल पेटू शकते असं दिसून येते सध्या तरी.